क्षेत्रीय आयुर्वेद अनुसंधान संस्थान तर्फे ग्रामपंचायत कोहमारा येथे निशुल्क आरोग्य तपासणी शिबीर संपन्न. सडक अर्जुनी तालुक्यातील राष्ट्रीय महामार्गावरील ग्रामपंचायत कोहमारा येथे दिनांक 4 ऑगस्ट रोज सोमवारला मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. केंद्रीय आयुर्वेदीय विज्ञान अनुसंधान परिषद, नवी दिल्लीद्वारा संचालित आयुष मंत्रालय, भारत सरकारच्या वतीने या आरोग्य तपासणी शिबिरासाठी सडक अर्जुनी तालुक्यातून कोहमारा ग्रामपंचायतची निवड करण्यात आली. त्या अनुषंगाने नंदनवन नागपूर येथील क्षेत्रीय आयुर्वेद अनुसंधान संस्थान तर्फे दिनांक 4 ऑगस्ट रोज सोमवारला ग्रामपंचायत कार्यालय कोहमारा येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आले. विशेष म्हणजे सलग 8 दिवस क्षेत्रीय आयुर्वेद अनुसंधान संस्थानचे डॉक्टर या ग्रामपंचायतमध्ये भेट देत असून स्थानिक महिलांकडून सामाजिक, पारंपरिक, सांस्कृतिक, सणासुदीमधल्या दिनचर्या, सणांची विशेषता, या क्षेत्रातील सण कोणकोणते व कसे साजरे करतात, यात काय वैशिष्ट्य आहे, अशा विविध प्रकारची माहिती गोळा करून अधिक प्रमाणात ते माहिती जाणून घेत आहेत. तसेच आपल्या आरोग्यासाठी आयुर्वेद किती महत्त्वाचे आहे हे पटवून सांगत आहेत. त्यामुळे त्यांच्या प्रकल्पाचा एक भाग म्हणून एक दिवस मोफत आरोग्य तपासणी व आयुर्वेदिक औषधांचे मोफत वितरण या प्रसंगी करण्यात आले. एकूण 200च्या जवळपास स्थानिक नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतल्याचे सांगण्यात आले. या शिबिराच्या यशस्वीतेसाठी सरपंच प्रतिभाताई भेंडरकर यांचे विशेष सहकार्य लाभले आहे. या शिबिरासाठी क्षेत्रीय आयुर्वेद अनुसंधान संस्थानचे डॉक्टर दीपिका डोंगरे, डॉक्टर पूजा टिपले, कार्यालय सहाय्यक स्मिता कामडे, फार्मासिस्ट कांचन गावंडे, MTA आकाश काकडे व चालक मयूर गिरडकर इत्यादी कर्मचारी काम करत असून स्थानिकांचे मोठ्या प्रमाणात सहकार्य लाभले आहे. माझा गाव माझी बातमी, सडक अर्जुनी, गोंदिया.
नमस्कार, मी कविता रंगारी, जिल्हा परिषद सदस्य, कोहमारा. मी धन्यवाद करीन ह्या टीमचा, क्षेत्रीय आयुर्वेद अनुसंधान संस्थान नागपूर, आयुर्वेदा आपल्या गावाची निवड केली आणि आपल्या गावाचे 127 रुग्णांना त्यांनी निशुल्क म्हणजे मोफत आयुर्वेदिक औषधाचा वितरण केलेलं आहे. आणि आपण आधीच्या काळामध्ये पाहत होतो की जास्ती लोकांचा भर आयुर्वेदाकडे होता आणि माझा पण मत तेच आहे की मला जास्ती आयुर्वेदच आवडतो आणि आयुर्वेद हा आपल्या शरीराला हानिकारक नसतो, कारण सगळे लोक आता त्यापासून दूर चाललेले आहेत. म्हणून हे टीम एक आपला प्रचार प्रसार त्या माध्यमातून म्हणजे जनतेला आणि आपल्या लोकांना ते आपल्या संस्थेमार्फत निःशुल्क औषधाचा पुरवठा करत आहेत आणि आपली माहिती चांगल्या प्रकारे ते रुग्णांना देत आहेत. म्हणून मी त्या संस्थेचा आणि तिथे काम करणाऱ्या टीमना धन्यवाद देते की आपण संपूर्ण लोकांमध्ये हे जनजागृती आयुर्वेदाची करावी आणि त्यांना जास्तीत जास्त आयुर्वेदापासून कसा फायदा मिळतो आणि आपल्या आरोग्याला चांगला त्याचा फायदा होतो, नुकसान कोणताही राहत नाही, साईड इफेक्ट राहत नाही आणि त्याच्यामुळे शरीराला नुकसान पण होत नाही. म्हणून सगळ्या लोकांना मला हात जोडून विनंती करायची आहे की आपण जास्तीत जास्त आयुर्वेदाचा उपयोग केला पाहिजे आणि आपल्या शरीराची, आपल्या परिवाराची आणि आपल्या गावची, आपल्या देशाची, सगळ्यांच्या आरोग्याची म्हणजे सुरक्षा केल्या पाहिजे.
माझं नाव प्रतिभा देवीदास भेंडारकर, मुक्काम कोहमारा, कोहमारा गावचे सरपंच. आपला गाव आयुर्वेदिक क्षेत्रीय आयुर्वेद अनुसंस्थान याच्यामध्ये केंद्र शासनाकडून आपल्या गावाची निवड झाली आणि 1 तारखेपासून तर 8 तारखेपर्यंत असा या टीमचा उपक्रम आपल्या गावामध्ये सुरू आहे. याच्यामध्ये या उपक्रमाचा एक भाग म्हणून आपल्या गावातील जे नागरिक आहेत त्यांची जीवनशैली आधीपासून ते पूर्वी काळापासूनची तर आत्तापर्यंत त्यांचं खानपान असेल, सणवार असतील, त्यांचं राहणीमान असेल, राहण्याची व्यवस्था असेल, ह्या सगळ्या गोष्टींचं कलेक्शन करून ते आपल्या गावावरून ते शिदोरी घेऊन जात आहेत. त्याच्यासाठी आमच्या गावातील सर्व महिलांचा आणि गावकरी लोकांचा त्याच्यामध्ये उत्कृष्ट सहभाग आम्हाला मिळालेला आहे. त्याच्यामध्ये त्यांनी प्रत्येक समाजाकडून आणि प्रत्येक सणांबाबत माहिती त्यांच्या आमच्या गावातील लोकांनी त्यांना पुरवलेली आहे.
टीम ही केंद्रीय आयुर्वेद अनुसंधान परिषद दिल्लीतर्फे जे क्षेत्रीय आयुर्वेद अनुसंधान आहे नागपूरला, त्याच्या अंतर्गत आमची टीम कोहमारा ह्या गावामध्ये आली होती. तर आम्ही ह्या गावाची निवड आमचा एक रिसर्च प्रोजेक्ट चालतो त्याच्यासाठी केलेली आहे. त्याच्यामध्ये आम्ही गावातल्या लोकांसोबत चर्चा केली, सोबतच एक निशुल्क आयुर्वेदिक शिबिराचं आयोजन केलं. त्याच्यामध्ये निशुल्क आरोग्य तपासणी तसंच निशुल्क आयुर्वेदिक औषधाचं वितरण झालं. याच्यामध्ये 125 लोकांनी ह्या सेवेचा लाभ घेतला.
माझा गाव माझी बातमी. सडक अर्जुनी.